दिव्यांगाला घरकुल, दिव्यांगाला घरकुल, दिव्यांगाला घरकुल, दिव्यांगाला घरकुल. संजय गांधीचं मानधन, संजय गांधीचं मानधन वेळेवर, संजय गांधी निराधार मानधन वेळेवर.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं
मागण्या झाल्याच पाहिजे.
दिव्यांग दिव्यांगाच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
दिव्यांगाच्या मागण्या मान्य करा, दिव्यांगांना न्याय दिव्यांगाच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा. मिळालंच पाहिजे. नाहीतर खुर्च्या खाली करा.
दिव्यांगाच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
दिव्यांग
विजय असो.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुडक्या वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुडक्या वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुडक्या वर पाय.
दिव्यांगाच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
दिव्यांगाच्या मागण्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुडक्या वर पाय.
कुल दिव्यांगाला घरकुल दिव्यांगाला घरकुल कोण म्हणतो देत नाही?
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या. नाही कुणाच्या बापाच्या.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
जय. जय. मातरम. मातरम.
दिव्यांगाला न्याय, दिव्यांगाला न्याय.
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
तुम्ही कलेक्टर साहेबांना भेटून आलात, काय काय मागण्या होत्या तुमच्या?
हो. आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार दिव्यांग विभागाच्या वतीनं प्रदेश कार्यकारिणी मुन्ना भैया दायमा प्रदेश अध्यक्ष, मी स्वतः एम डी इंगळे प्रदेश कार्याध्यक्ष, आम्ही आज दिव्यांगांच्या विविध प्रकारच्या मागण्या मागण्या मागण्यासाठी या ठिकाणी आंदोलन आयोजित केलं होतं. पहिली मागणी आमची अशी होती की शासनाने दिव्यांगांना तीन रूमचे घर मोफत बांधून दिलं पाहिजे आणि शासनाच्या स्वीकृत सदस्यामध्ये आमचा स्थानिक स्वराज्य संस्था विधान परिषद यामध्ये एक प्रतिनिधी शासन नियुक्त असला पाहिजे आणि दिव्यांगांना दोनशे स्क्वेअर फूट जागा ही शासनानं विना अट व्यवसाय करण्यासाठी दिली पाहिजे.
तसेच त्या अ, वित्त महामंडळामार्फत जे कर्ज दिले जाते दिव्यांग लोकांना, त्या दिव्यांग लोकांना दोन सरकारी जामीनदार पाहिजे ही जाचक अट टाकलेली आहे. आणि दिव्यांगांना शक्यतो कोणी जामीन देत नाही. सरकारी नोकरदार हा दिव्यांगाचा जा- जामीनदार होत नाही, त्यामुळे ती जाचक अट त्याच्यामधून रद्द केली पाहिजे. दिव्यांगांना मोफत अ, वीज बिल अ, हे दिलं पाहिजे. गुंठेवारीमध्ये शंभर टक्के सूट दिली पाहिजे. घर टॅक्समध्ये शंभर टक्के सूट दिली पाहिजे. या आमच्या दिव्यांगाच्या वतीनं आज या आंदोलनामधील मागण्या आहेत. मी एम डी इंगळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, प्रदेश कार्याध्यक्ष.
जर समजा तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर पुढचं पाऊल तुमचं काय राहील?
जर शासनानं आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर यापेक्षाही आम्ही तीव्र संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलनाचा पवित्रा घेऊ आणि महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा मी इशारा देत आहोत.
अ, शरद पवार गट राष्ट्रवादीच्या वतीने आज आम्ही अ, औरंगाबाद अ, ज- छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलेलं आहे. यामध्ये प्रमुखांनी मागणी शासन दिव्यांगांना शासनाने शासकीय जा- आ, जा- जागेवर आज दोन रूप अ, स्वच्छता निरप अ, मोफत देण्यात यावं आणि दिव्यांगांच्या पाल्यांना मोफत शिक्षण देऊन नोकरी देण्यात यावी. स्थानिक स्वराज्य, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यासाठी एक दोन प- एक प्रतिनिधी, दिव्यांग प्रतिनिधी देण्यात यावं, अशा विविध मागण्यांसाठी आणि संजय गांधी नि- निराधार योजनेत दहा हजार रुपये देण्यात यावं, अशा विविध मागण्यासाठी आज आम्ही छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या आंदोलन करण्यात आलेलं आहे.
नाव सांगा.
अ, राहुल मुळे, सकल दिव्यांग सामाजिक संघटना जिल्हा अध्यक्ष.